अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यात एक भीषण अपघात घडला आहे. शेंदुर्जना खुर्द आणि धानोडी गावांच्या मध्ये एका ऑटो रिक्षाचा अपघात झाला असून त्यात तीन पुरुष आणि एक महिला असे एकूण चार गंभीर जखमी झाले आहेत.
ही घटना सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. शेंदुर्जना खुर्द आणि धनोडी गावाच्या मध्ये एक ऑटो रिक्षाने प्रवास सुरू असताना अचानक चालकाचे नियंत्रण सुटले. त्यामुळे ऑटो रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका नाल्यात उलटला. या अपघातात ऑटोमधील सर्व प्रवासी गंभीर जखमी झालेत. जखमींमध्ये पन्नास वर्षीय मोहम्मद आसिफ, साठ वर्षीय इरफान शेख, एक महिला आणि एक बावीस वर्षाचा तरुण यांचा समावेश आहे. या अपघातानंतर लगेचच स्थानिक नागरिकांनी ध- मदतीसाठी धाव घेतली आणि एकशे आठ क्रमांकावर फोन करून अँब्युलन्स बोलावली. अँब्युलन्स आल्यानंतर सर्व जखमींना तातडीने चांदूर बाजार येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारांसाठी त्यांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलविण्यात आले. जखमींवर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे.
या अपघातामुळे रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. चालकांनी आणि प्रवाशांनीही अत्यावश्यक खबरदारी घेणे आवश्यक आहे.